गौरी, रोहन आणि मयुरी यांनी बेचा पाढा तयार केलेला आहे. अशाच प्रकारे ते आता रोज एक दुसरीच्या विद्यार्थिनी पाढा तयार करण्याचं तंत्र शिकताय आता. हा, चला दोनचा पाढा तयार करणार आहे आपण. कितीचा?
दोन
दोनचा. आता हे जे रकाना आहे याच्यामध्ये काय दिलेलं आहे पहा. किती घेतले, किती घेतले, हा नंतर इथं गुणाकार आहे, गुणाकार म्हणजेच मिळवणे. हम्म आणि किती वेळा घेतले, मग दो किती वेळा घेतले, दोघं मिळून किती झाले असं इथं लिहायचंय तुम्हाला आता. हा आता या ज्या दिलेल्या आहेत ना यानुसार तुम्हाला पाळा याच्यात गोटे ठेवायचे आणि पाळा तयार करायचा आहे. किती घेतले?
दोन
हा घे गोट्या. किती वेळा घेतल्या या?
दोन वेळा.
किती वेळा घेतल्या?
एक वेळा.
एक एक वेळा. किती झाले मग? बे एक, दोना एक,
दोन
दोना एक दोन, बे एक बे आणि दोन एक दोन म्हणजे एकच. हा आता किती घ्यायचे? किती घ्यायचे या रांगेमध्ये सगळे किती येतील?
दोन दोन दोन
दोन. मग किती घ्यायचे? ली. किती वेळा घ्यायचे?
दोन दोन वेळा.
हा म्हणजे दोन वेळा दोन दोनच्या गोट्या ठेवल्या तर किती होतात मग त्या? मोज.
एक दोन तीन चार
म्हणजे बे दुने हा आता किती घ्यायचे?
चार तीन दोन.
किती वेळा घ्यायचे?
तीन वेळा.
लिहा. या इथं किती, हा पहिल्या याच्यात किती गोट्या ठेवल्या तू या?
दोन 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 दोन
मोठ्याने बोलायचं. याच्यात किती ठेवणार? याच्यात किती ठेवणार? म्हणजे दोन दोन गोट्या किती वेळा ठेवायच्या आहे?
तीन वेळा.
तीन वेळा. मग आता दोन दोन गोट्या तीन वेळा ठेवल्यावर मोजा बरं किती होता?
एक दोन तीन चार पाच सहा.
सहा आले. हा आता किती घेणार हे पुन्हा पुन्हा बोलायचं.
दोन वेळा.
किती वेळा घेणार?
दोन वेळा.
दोन. किती वेळा घेणार?
चार वेळा. चार
चार वेळा. हा एक एक वेळा दोन ठेवले, दोन वेळा ठेवले, तीन वेळा ठेवले, असं बोलायचं.
चार वेळा.
चार वेळा ठेवले, मग किती झाले?
आठ
दोन चार वेळा ठेवल्यावर किती होतात?
आठ
मोजते. बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ.
दोन आठ.
असं बी म्हणू शकतो आपण. दोन एक दोन, दोन दुने चार, दोन त्रिक सहा, दोन चोक आठ. आता किती घेणार?
पाच वेळा.
दोन.
दोन पाच वेळा.
किती वेळा घेणार? मोजत चालायचे. दोन चार किती झाले? सहा. आता किती झाले?
सहा
सहा. आज आता किती झाले?
आठ
आठ. आता किती झाले?
दहा.
म्हणजे दोन पाच वेळा घेतल्यावर किती होतात?
एक दोन तीन चार सहा सात आठ नऊ दहा.
दहा. दहा आली. मग तिथं घरी आज मणी घ्या, दगड घ्या म्हणजेच भाटे घ्या, किंवा बटणं म्हणजेच गुंड्या घ्या, किंवा धान्याचे छोटे छोटे हरभरा वाटाणा याच्यासारखे जर घेतले चिचोक्या, तुम्ही पाढे तयार करू शकता. पाठ करण्यापेक्षा पाढा तयार करणं सोपं असतं, दीर्घकाळ लक्षात राहतं. हा, आता पहा किती वेळा घेतले?
एक दोन तीन दोन सहा वेळा.
दोन. किती वेळा घेतले?
सहा वेळा.
सहा वेळा. मग मोज आता.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
शाब्बास. दोन सहा वेळा घेतले, मिळवले की किती होता? बारा.
दहा.
आता दोन किती वेळा घेणार सांग?
सात वेळा.
आली तिथं दोन सात वेळा. बोलत चालायचं गौरी. दोन चार असं बोलायचं.
पाच
सहा बोलत चालायचं. आठ मोठ्याने.
नऊ दहा अकरा
दहा बारा चौदा.
चौदा.
म्हणजे दोन सात वेळा घेतले किती होतं?
चौदा.
हा, मग असं तुम्हाला बोलता आलं पाहिजे, मीच बोलते फक्त. मोठ्याने बोला, गप्पा किती जोरात मारता. आता किती घेणार? दोन. दोन किती वेळा घेणार सांग?
सा आठ वेळा.
आठ वेळा. लिही तिथं लवकर लवकर. हा, ठेव आता. आणि मोजत मोजत ठेवायचे. दोन चार सहा असं मोठ्याने बोल. दोन, दोनात दोन मिळवले चार. बोल.
छे
छे सहा
आठ
आठ
दहा
दहा
बारा
बारा
चौदा चौदा सोळा सोळा
चौदा सोळा. म्हणजे दोन आठ वेळा घेतल्यावर किती होतात? सोळा.
सोळा
हा, आता दोन किती वेळा घ्यायचे सांग?
नऊ वेळा.
नऊ वेळा. हा, ठेवत चाल तू पटकन ठेव. हा, बोल ग.
चार दोन चार
दोन चार
सहा आठ
आठ
दहा
दहा उरकव. बारा
बारा तेरा चौदा
चौदा
सोळा,
सोळा, अठरा. म्हणजे दोन नऊ वेळा घेतल्यावर किती होतात? अठरा. आता दोन किती वेळा घेणार?
दहा वेळा,
दहा वेळा. दोन दहा वेळा घेतल्यावर किती होतील?
वीस,
हा, ठेव तू मरी तोपर्यंत. हा, दोन उरकव, चार, बोलायचंय, सहा,
चार, दोन, दोन,
सहा, हा इथं ठेव, आठ, दहा, बारा, चौदा,
सोळा,
सोळा, अठरा, वीस. लिहि तिथं वीस झालं. शाबास. अशा प्रकारे दोन दहा वेळा घेतले तर वीस झाले. आता म्हणा पाडा. बे एक, बोला, चार.
बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस.
आता आज घरी बेचा तर तयार करायचाच करायचा, पण तीनाचा पण तयार करून पाहायचा. आणि त्यासाठी भरपूर भाटे लागतील. हा, ते जमा करायचे स्वच्छ, इच्चुकडे हात घालायचा नाही बरं का. आणि पाडा तयार करायचा छान. व्हेरी गुड, एकदम छान पाडा तयार केला. असे उभे राहा मरी. हम्म ऐक. गौरी, रोहन आणि मयुरी यांनी बेचा पाडा तयार केलेला आहे. अशाच प्रकारे ते आता रोज एक एक पाडा तयार करून दाखवणार आहे. व्हेरी गुड. आणि पाठही करून आणणार आहेत.